संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. संगमनेर शहरातून साईनगरकडे जाणारा म्हाळुंगी नदीवरील पूल 1.5 वर्षांपूर्वी पाण्यामुळे खचल्यानं या परिसरातील नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. गेली 1.5 वर्षांपासून या नागरिकांना या पुलावरून यावं लागतं. अनेकजण या ठिकाणी पडून जखमी झालेत. काहींचे हातपाय देखील फ्रॅक्चर झालेत. नुकतीच या पुलाच्या कामाला मंजुरी मिळाली आहे. या परिसरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी पर्यायी पूल तयार केला होता, तो देखील धोकादायक बनलाय. आता या पर्यायी पुलाचं काम देखील युद्धपातळीवर सुरू आहे. ते काम लवकरच पूर्ण होईल. त्यानंतर या मोठ्या पुलाचं काम सुरू केलं जाईल. या पुलासाठी संगमनेरकरांनी अनेक आंदोलनं केली आहेत. अखेर 1.5 वर्षानंतर या पुलाच्या कामाला मुहूर्त मिळालाय. या पुलाचं काम मजबूत आणि दर्जेदार व्हावं अशी नागरिकांची मागणी आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.